ठाण्यातील सुप्रसिद्ध स्त्रीरोग व बालरोग उपचार केंद्र डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल आपले अमृतमहोत्सवी वर्ष साजरं करत असून या निमित्ताने डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल आणि प्राच्यविद्या अभ्यास संस्था ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने एका दुर्मिळ छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. हे प्रदर्शन ब्रिटिश अधिकारी ऑटो रोथफेल्ड यांनी लिहिलेल्या द वूमन ऑफ इंडिया या ग्रंथावर आधारित असून त्यातील तत्कालीन भारतातील विविध प्रांतातील स्त्रियांच्या वेशभूषेचे चित्रण प्रख्यात चित्रकार एम व्ही धुरंधर यांनी केलेलं आहे. हे प्रदर्शन येत्या तेरा, चौदा आणि पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये जोशी बेडेकर कॉलेजच्या प्रांगणामध्ये भरवण्यात आले आहे. पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी या कार्यक्रमाचं उद्घाटन थोरले बाजीराव पेशवे सभागृहामध्ये प्राचीन भारतातील स्त्रिया या विषयावरती प्राचार्य अंकुर राणे यांच्या व्याख्यानाने झाले. याप्रसंगी डॉक्टर विजय बेडेकर, डॉक्टर महेश बेडेकर, आनंद बेदकर, प्राचार्य सुचित्रा नाईक, असंख्य विद्यार्थी येथे उपस्थित होते. या प्रदर्शनात द वूमन ऑफ इंडिया या ग्रंथाची मूळ प्रत देखील ठेवण्यात आलेली आहे. या पुस्तकामध्ये पंचेचाळीस ते सत्तेचाळीस विविध वेशभूषातील भारतीय स्त्रियांची चित्र असून त्यामधून त्या काळातील संस्कृती, प्रांतीय वैशिष्ट्ये आणि सामाजिक विविधता सुंदरपणे उलगडलेली आहे. विद्याप्रसारक मंडळाचे ध्येय उत्तम विद्यार्थी घडवणे असून या प्रदर्शनाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, संस्कृतीची जाण आणि नागरिकत्वाचे भान निर्माण व्हावे हा उद्देश आहे. विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन प्राचार्य सुचित्रा नाईक यांनी केलेलं आहे. दरम्यान या प्रदर्शनाचा उद्देश विद्यार्थ्यांना धुरंधर यांच्या कलाकृतींची ओळख करून देणे व भारतीय संस्कृतीबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे, असं डॉक्टर महेश बेडेकर यांनी सांगितले.
ऑटो रॉटफिल या ब्रिटिश ऑफिसरनी वुमन ऑफ इंडिया हे पुस्तक एकोणीसशे वीस साली लिहिलं. म्हणजे त्यांनी त्यावेळच्या समकालीन स्त्रियांचा अभ्यास केला आणि ते पुस्तक आपण मिळवलेलं आहे. एकोणीसशे वीस सालचं पब्लिकेशन आहे ते. आणि त्याच्यामध्ये एम व्ही धुरंधर जे अतिशय प्रख्यात आर्टिस्ट आहेत, म्हणजे होते, त्यांना त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही त्या स्त्रियांची वेगळीवेगळी चित्र काढा. आणि ह्याच्यात वैशिष्ट्य असं आहे की आता तुम्ही बघितलं तर स्त्रियांचे युजली पोशाख सारखे असतात, आपण पंजाबी ड्रेस घातले जातात, जीन्स घातली जाते, पण त्यावेळेला प्रत्येक कम्युनिटी आणि रिजनप्रमाणे वेगळे पोशाख होते. म्हणून त्या पोशाखांचा म्हणजे प्रत्येक स्त्री जर का बघितली तर कोळी समाजाचा वेगळा पोशाख होता, भिल्ल समाजाचा वेगळा पोशाख होता, नाबर वुमन, अशा जवळजवळ पंचेचाळीस ते सत्तेचाळीस वेगळ्या वेगळ्या स्त्रियांचे फोटो, चित्र ही एम व्ही धुरंधरांनी त्या पुस्तकामध्ये काढली आहे. आणि बेडेकर हॉस्पिटलला पंच्याहत्तर वर्ष चालू आहे आणि आमचं बेडेकर हॉस्पिटल हे वुमन अँड चाइल्ड हॉस्पिटल आहे, म्हणून ते आम्हाला असं वाटलं की वुमन अँड चाइल्ड आमचं हॉस्पिटल आहे आणि वुमन ऑफ इंडिया हे जे पुस्तक आहे हे आपण बेडेकर कॉलेजमध्ये, ठाणा कॉलेजमध्ये एक्झिबिशन ठेवायचं कारण हेच आहे की विद्यार्थ्यांनी हे बघावं आणि एम व्ही धुरंधरांबद्दल त्यांच्या बाबतीत, या पेंटिंग्स बाबतीत, त्यांच्या बाबतीत त्यांचा इंटरेस्ट निर्माण व्हावा. आणि एक अभ्यासाचा विषय आहे. जर का तुम्ही पेंटिंग्स बघितलीत तर अतिशय सुंदर वेगळे पोशाख तुम्हाला दिसतील आणि त्यावेळच्या स्त्रियांचे पोशाख, त्यावेळच्या स्त्रियांची खरी परिस्थिती होती याचा नक्की आपल्याला अनुभव मिळेल.
नमस्कार. अ, प्राच्यविद्येतर्फे हे आता तिसरं प्रदर्शन अ, भरत आहे चित्रांचं. अ, गेल्या वर्षी आपण पाहिलं की कुंभचं झालं होतं, मोहनजोदरोचं झालं होतं, जिनोमवर झालं होतं. तर असे वेगवेगळे उपक्रम घेऊन अ, अ, प्राच्यविद्या आपल्याकडे येते. यांनी नक्कीच विद्यार्थी उत्तम प्रकारे घडला जातो, कारण उत्तम विद्यार्थी घडवणं हे विद्याप्रसारक मंडळाचं ध्येय आहे. आणि अशा वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे वेगळे विचार, त्यांच्या विचारांना, त्यांच्या भावनांना चालना मिळते असं मला वाटतं. की अगदी बघायचं झालं तर आपण इंडिया is diverse, म्हणजे it's unity in diversity म्हणतो. तर इथे जे वेश परिधान केलेले आहेत भारतीय स्त्रियांनी, त्याच्यात इतकी सारी व्हरायटी आहे, ही सहसा आपल्याला आता बघायला मिळत नाही. किंवा हे खूप फॅशन स्टेटमेंट्स आहेत खरं म्हणजे, पण तेव्हा त्या स्त्रिया हे रोज घालत होत्या. तर अशा विषयीचा विचार मुलं कुठेतरी सुरू करतील आणि ते नुसतेच, अ, नुसतेच म्हणजे मी काय म्हणेन स्किल्ड वर्कर्स न राहता ते एक चांगले सिटीजन, सेन्सिटिव्ह सिटीजन्स आणि कलासक्त ज्याला आपण म्हणतो अशी पिढी घडवायसाठीचे आपले हे सगळे प्रयत्न आहेत. माझी खात्री आहे कॅम्पसवरचे सगळे विद्यार्थी याचा लाभ घेतील आणि इतर अनेक जे आपले उपक्रम असतात त्याच्यात आणखीन हा एक मानाचा तुरा आहे असं मी समजते.